शुभविवाह या मालिकेच्या एकवीस जूनच्या जबरदस्त भागामध्ये आकाश तर चमत्कारिकरित्या वाचलाय. भूमीला आकाशने सांगितलेली माहिती उपयोगाला आली, कारण या सगळ्यामध्ये आकाशने सांगितलेलं असतं की आत्यानेच ही ट्रिप प्लॅन केली, त्यामुळे आत्या मास्टर माइंड हे लक्षात आलंय. पण त्याच वेळेला समोरच्या ज्या गाडीचा अपघात झालाय त्या गाडीमध्ये असलेलं एक जोडपं, त्यातली एक मुलगी ती दगावलेली आहे आणि त्यातला तो माणूस, ही मुलगीचा आणि त्या माणसाचा भूमीच्या आयुष्याशी काहीतरी संबंध आहे. आणि आता इकडे रागिणी ज्या वेळेला आकाशला मारायला येणार त्यावेळेला खऱ्या अर्थाने तो माणूस इकडे आलेला आहे आणि तो माणूस कोण आहे, त्याची बायको का गेली, आकाश कसा वाचला आणि एकदम गूढरित्या त्या एपिसोडमध्ये काय वळण आले पाहूया. इकडे ज्या वेळेला पौर्णिमाला समजतं की आकाश गेलेला आहे, भूमी गेलेली आहे, तेव्हा पौर्णिमा खूपच खुश होते आणि क्षणातच ती रडायला लागते. रडण्याचं कारण म्हणजे तिच्या हे असतं की तिला अभिजितचा मृत्यू आठवतो आणि अभिजितच्या वेळेला मी कशी हमसाहुमशी रडली होती तशीच आता या सगळ्यामध्ये भूमीची अवस्था झालेली आहे. या भूमीने मला विधवा बनवलं, या आकाशने माझ्या अभिजितला मारलं आणि त्याचा बदला मी पूर्ण केलेला आहे. आणि ह्या दोघींनी शपथा बिपता घेतलेल्या असतात की आम्ही अभिजितचा बदला पूर्ण करू आणि मुळातच मारणारी ही स्वतःची आईच असते. हे सगळं चालू असताना मग आता इकडे रागिणी म्हणते, काय ग पौर्णिमा, काय झालं? यावरती पौर्णिमा म्हणते, आज माझ्या अभिजितच्या मृत्यूचा बदला पूर्ण झाला. आज जे दुःख मी इतके वर्ष भोगती आहे, इतके दिवस भोगती आहे, ते दुःख भूमी भोगणार आहे. भूमीला विधवा असण्याचं दुःख काय असतं हे आज समजणार आहे. जे दुःख मी इतके दिवस भोगते. आता मात्र रागिणी आठवायला लागते की हे सगळं भूमीने केलेलंच नाहीये. ज्या वेळेला या पौर्णिमाला समजेल की मी स्वतः स्वतः अभिजितला मारलंय आणि त्यावेळेला ही पौर्णिमा काय करेल. आणि मग फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला दाखवलं जातं की या सगळ्यामध्ये आता रागिणी अभिजितला मृत्यूच्या वेळेला सांगत असते, अभिजित आत्तापर्यंत तू मला खूप मदत केलीस, आता ही शेवटची मदत कर, असं म्हणत ती स्व म्हणजे जिवंत असणाऱ्या अभिजितला मोठ्या बिल्डिंगच्या वरून खाली पडून सुद्धा जिवंत असणाऱ्या अभिजितला स्वतःच्या हाताने मारून टाकते. आणि हे ज्या वेळेला रागिणीला आठवतं आणि ती विचार करते, जर पौर्णिमाला हे सत्य समजलं तर ही पौर्णिमा माझी तर काशी करूनच टाकेल, पण आता अजून काय करेल सांगता येत नाही, कारण आगीच्या बदल्यामध्ये तिने आता भूमीचा जीव घेण्यासाठी पण प्रयत्न केलाय. नाही नाही, हे सत्य तिला कधी कळलंच नाही पाहिजे किंवा हे सत्य तिच्या समोर कधी आलंच नाही पाहिजे, असा ती विचार करत असते. तोपर्यंत ती सांगते, हो पौर्णिमा, आपला बदला पूर्ण झालेला आहे, आपण आपला बदला पूर्ण केलेला आहे, तू काळजी करू नकोस. आता काही हे तिघ जण परत येत नाहीयेत, तिघांना फोटो घाल, फोटो फोटोमध्ये त्यांच्या त्यांना हार घालून टाक. यावरती आता पौर्णिमा म्हणते, आपण सगळं करून दाखवलंय, या तिघांना आपण फोटोत पाठवलंय. मग तोपर्यंत इकडे आता ॲक्सिडेंटच्या ठिकाणचं दृश्य आपल्याला दाखवलं जातं. ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला असतो त्या ठिकाणी आता आकाशची गाडी एका दुसऱ्या गाडीवर जाऊन आपटलेली असते आणि समोरच्या गाडीत सुद्धा एक कपल असतं. समोरच्या गाडीमध्ये एक कपल आणि इकडे आकाश, भूमी आणि क्षितिजा. भूमी बऱ्यापैकी शुद्धीवरती असते, क्षितिजा भूमीच्या हातामध्ये एकदम सेफ असते. फक्त आकाशचं डोकं स्टेअरिंगवरती आपटलेलं असतं जोरदार पद्धतीने आणि त्यामुळे आकाशचं डोकं आपटल्यामुळे इकडे आता भूमी आकाशला आकाश आकाश असं बोलत असते आणि तेवढ्यातच आजूबाजूची लोक तिकडे येतात आणि आजूबाजूची लोक तिकडे येऊन आता भूमीला एका बाजूला घेऊन जातात. भूमी आणि बाळाला एका साईडला घेऊन आता सेफली लगेचच डॉक्टरांना बोलवलं जातं. भूमीचं लक्ष फक्त आकाशकडे असतं, आकाश, आणि त्यावेळेला आकाशची व्यवस्थितरित्या श्वास चालू असतात, पण समोरच्या समोरच्या गाडीमध्ये असलेल्या कपलपैकी तो माणूस आपल्या बायकोला घेऊन बसलेला असतो आणि ती बहुतेक गेलेली असते. म्हणजे आकाशची गाडी ज्याला धडकते तो एक डॉक्टर असतो आणि त्याची बायको या अपघातामध्ये ऑन the spot गेलेली असते आणि तो आपल्या बायकोला घेऊन आता तिकडे बसलेला असतो. भूमी हे सगळं चालू असताना तिच्या नजर त्याच्यावरती पडते, पण ते थोड्या क्षणासाठी. नंतर तिला आकाशच्या कडे लक्ष जातं आणि ती आकाशला आता घेऊन हॉस्पिटलमध्ये आली जाते. भूमीला पण हॉस्पिटलमध्ये आणलं जातं, भूमीवरती पण उपचार सुरू केले जातात. त्याच वेळेला घरपर्यंत ही बातमी पोचते. अथर्व आणि मानसीला ही बातमी कळाल्यानंतर दोघं जण धावत पळत तिकडे आता येतात आणि त्याच वेळेला स्ट्रेचरवरून एका माणसाला घेऊन चाललेले असताना अथर्व चांगलाच हादरतो. मानसी काय झालं हे सगळं, मानसी काय झालं हे सगळं असं मानसीला म्हणायला लागतो. त्याच वेळेला मानसी सांगते, तू नको टेन्शन घेऊस, हे काही आपल्यापैकी कोणी नाही, हे वेगळी लोक आहेत, बघ ना बघ ना हे वेगळे आहेत असं आता ती अथर्वला समजवत असते. ज्या वेळेला अथर्व हे सगळं बघतो तर आकाश किंवा भूमी यांच्यापैकी कोणाचीही बॉडी नाही म्हटल्यावरती त्यांच्या जीवात जीव येतो आणि मग आकाश भूमी कुठे आहेत, आकाश भूमी कुठे आहेत म्हणून ते सगळीकडे शोधाशोध करायला लागतात. ज्या वेळेला ते शोधाशोध करत असतात तोपर्यंत भूमीला शुद्ध येते आणि शुद्ध आल्यावरती क्षितिजा सुखरूप आहे हे तिला माहिती असतं, पण आकाशचा अपघात जबरदस्त झालाय हे सुद्धा तिला आठवतं आणि ती लगेचच उठते, आकाश आकाश कुठे आहे, मला आकाशला भेटायचंय, आकाश कुठे आहे, आकाश सुखरूप आहे ना असं म्हणत भूमी आता आकाशच्या इकडे निघते. नर्स तिला सांगत असते, हे बघा त्यांना आयसीयू मध्ये ठेवण्यात आलेलं आहे, तुम्ही तिकडे नाही जाऊ शकत. यावरती भूमी म्हणते, माझा नवरा आहे तो, मी तिकडे जाणार, मला त्याला भेटायचं आहे, तुम्ही मला अडवू नाही शकत असं म्हणत चिडलेली भूमी आता नर्सला चांगलीच फटकारते आणि मला आकाशला भेटायला जायचं आहे असं सांगते. त्यानंतर ती कुणाकुणाचं काहीच ऐकत नाही आणि धावत पळत लगेचच आकाश जिकडे आहे तिकडे जायला निघते. डॉक्टर सांगतात, हे बघा त्यांची कंडिशन क्रिटिकल आहे. यावरती भूमी सांगते, नाही काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये त्याला पाहिल्याशिवाय त्याला पाहिल्याशिवाय मी गप्प बसणार नाहीये. भूमीला कधी एकदा आकाश सुखरूप आहे किंवा डोळे उघडलेत हे पाहायचं असतं आणि त्यामुळे ती आता आकाश जिथे आहे तिकडे येते. आकाश अजूनही व्हेंटिलेटरवरती असतो आणि त्याच वेळेला भूमी तिकडे येते. आकाश, आकाश उठ ना, असं काय करतोयस? आपल्या आयुष्यात आत्ता तर कुठे चार आनंदाचे क्षण आलेले आहेत आणि हे क्षण आता एन्जॉय न करता तू काय करतोयस आकाश? आकाश उठ, आकाश उठ, आपल्या तिघांची एक फॅमिली आहे ना, आणि ही फॅमिली आता आपण एकत्रितपणे जगायची आहे. आपली क्षितिजा आपल्याकडे आले आणि असं असताना तू आता का झोपून राहिलायस? आकाश उठ, मला ना हे सगळं बघवत नाहीये. आणि ती नर्सला सांगते, नर्स तुम्ही ह्याला उठवा, काही झालं तरी सुद्धा माझा नवरा असा झोपून राहणाऱ्यातला नाहीये, उठवा त्याला, उठवा. आणि त्यावरती ती सांगते, अरे आता आपल्या क्षितिजाला बाबाची गरज आहे, क्षितिजा विचारेल ना मला बाबा कुठे आहे, आणि ज्या वेळेला आपल्या आयुष्यात असे आनंदाचे क्षण आले त्यावेळेला तू का झोपून राहिलायस? असं म्हणत बिचारी आता इकडे आपल्या परीने आकाशला उठवण्याचा प्रयत्न करत असते, त्याला मनवण्याचा प्रयत्न करत असते. पण जशी जशी भूमी बोलत असते तसं तसं आकाश त्याला रिस्पॉन्ड करत असतो. आकाशचा हात हलत असतो, आकाशचा पाय हलत असतो आणि भूमी सांगते, मला माहिती आहे आकाश, तू मला ऐकतोयस, तू ऐकतोयस, तू ऐकतोयस ना मी काय बोलते ते, लवकरात लवकर शुद्धीवरती ये आकाश, उठ. असं म्हणत भूमी आता आपल्या पद्धतीने आकाशला उठवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला ती सांगते, ती त्याचा हात बघते. हात बघितल्यावरती ती म्हणते, अच्छा म्हणजे आकाश तू न क्षितिजावरचं संकट आपल्या स्वतःवरती घेतलंस ना, त्यावेळेला तुझ्या हातातला धागा न बांधता तू तुझा धागा क्षितिजाला बांधायला दिलास आणि त्यामुळे त्यामुळे तुझ्यावरचं संक-, क्षितिजावरचं संकट तू स्वतःवरती घेतलंस, ते काही नाहीये, तुला सुद्धा देवी आईला वाचवावंच लागणार आहे. असं म्हणत ती आपल्या हातामधला धागा काढते, आकाशच्या हातामध्ये बांधते. काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता आकाशला जीवनदान मिळालंच पाहिजे असा तिचा प्रामाणिक हेतू असतो आणि आकाशचे हात सुद्धा हलत असतात. मग त्याच वेळेला भूमी सांगते, आकाश मला माहिती आहे तू सुखरूप आहेस, तुला काहीही झालेलं नाहीये, तू आत्ताच्या आत्ता उठ इथून, लवकर उठ आणि आपल्या क्षितिजाला भेटायला ये. आपल्या तिघांची एक फॅमिली पुन्हा आपल्याला सुखरूपपणे हे करायची आहे की नाही, आकाश उठ. असं म्हणत भूमी आता तिला मनाला जे येईल किंवा तिला जे पटेल, तिला जे सुचेल ते सगळं सगळं करण्याचा बिचारी प्रयत्न करत असते, पण तिच्या प्रयत्नांना यश येत नसतं. आकाश अजूनही शुद्धीत आलेला नसतो. आकाशला या सगळ्यामध्ये शुद्धीत येण्यासाठी थोडाफार वेळ लागत असतो. मग भूमी चिडते, आकाश बाद झालं, आता मी तुझं काहीही ऐकणार नाहीये, आकाश उठ. असं म्हणत ती आता एकच जयघोष चालू ठेवते. आणि त्याच वेळेला तिला आठवतं की ज्या वेळेला आकाश आणि ती आता गाडीमध्ये बसलेली असते त्याच वेळेला तिने आकाशला विचारलेलं असतं, आकाश मला एक गोष्ट सांग ना की अचानकपणे हा प्लॅन तुझ्या डोक्यात कसा आला?
त्यावरती मग आता आकाशने तिला सांगितलेलं सुद्धा आठवतं की हा प्लॅन माझा नाहीये, हा प्लॅन आहे तो म्हणजे रागिणी आत्याचा. आणि हे सगळं आठवल्यावर भूमीचं डोकंच फिरतं. भूमी या सगळ्यामध्ये चांगलीच चिडते आणि चिडलेली भूमी आता विचार करते, अच्छा म्हणजे रागिणी आत्यांनी पुन्हा एकदा इतिहासाची पुनरावृत्ती केलेली आहे. रागिणी आत्यांनी या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा पुन्हा एकदा आमच्यावरती हल्ला केलेला आहे आणि हे सगळं काही सहजासहजी झालेलं नाहीये, या सगळ्यामध्ये रागिणी आत्याचाच हात आहे असं म्हणत मग आता भूमी इकडे रागिणीला जाब विचारायला येते. तोपर्यंत रागिणी बाहेर रडत असते, आकाश आकाश काय झालं, कसा गेलास तू? रागिणीला वाटतं आकाश संपलाय, भूमी संपले असं तिला वाटत असताना तोपर्यंत अथर्व तिकडे येतो. अथर्व येतो आणि अथर्व सांगायला लागतो, अगं आई असं काय करतेस, आकाश कोमामध्ये गेलाय. कोमामध्ये गेलाय म्हटल्यावरती तिला अधिकच धक्का बसतो. म्हणजे मेला असता तर ती सुटली असती, पण कोमात गेलाय म्हटल्यावरती मग मात्र तिला आता जबरदस्त धक्का बसून ती रडायला लागते, आकाश आकाश कोमात कसा गेलास, म्हणजे तू मरायला पाहिजे होतास, तू कोमात कसा गेलास. आपण ती समोर काही बोलू शकत नसते. हे सगळं चालू असताना मात्र आता भूमीला आतमध्ये समजलेलं असतं की आकाशला मारण्यामध्ये रागिणीचा हात आहे, रागिणीने हे सगळं केलेलं आहे. आणि त्यानंतर इकडे आता हे सगळं बोलणं चालू असताना भूमी येते आणि किती नाटकं करशील ग आत्या असल्याचं, तूच माझ्या आकाशला मारलंस ना. यावरती रागिणी म्हणते, अगं भूमी मी तुझी मानसिकता समजू शकते, तू या सगळ्यामध्ये आता माझ्यावरती का आरोप करतेस, मी खरंच काही केलेलं नाहीये असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ती सांगायला लागते, तू नाही काही केलंस, अगं ही जायची आयडिया कोणाची होती, जर का ही जायची आयडिया तुझी होती तर या सगळ्यामध्ये तूच हे सगळं केलेलं आहेस असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, भूमी काय बोलतेस तू, अगं मी भूतकाळात चुका केल्यात मला मान्य आहे, मी भूतकाळात खूप मोठ्या चुका केल्यात, पण आत्ता आत्ता मी असं काहीही केलेलं नाहीये, तू माझ्यावरती नको ते आरोप करू नको असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच भूमी सांगायला लागते, गप्प बस, तूच या गाडीचे ब्रेक फेल केलेस ना, तूच या गाडीचे ब्रेक फेल करून आम्हाला मारण्याचा प्रयत्न केलास ना. आता मात्र पौर्णिमा चपापते, पौर्णिमा चपापते की ह्या भूमीला सगळं कसं काय समजलंय, नाही नाही खूप मोठ्या आता इकडे काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणजे हिला हे समजायचं कारण तरी काय. आणि पौर्णिमा गप्पच बसून राहते. त्यावरती भूमी सांगते, तूच तूच सांगितलं होतंस ना आकाशला की देवदर्शनाला जा, तुझा हाच प्लॅन होता ना की देवदर्शनाला जायचं आणि आमचे ब्रेक फेल करायचे, आमच्या गाडीचे ब्रेक फेल करण्यामध्ये तुझाच हात आहे ना, बोल, तूच या सगळ्याची मास्टर माइंड आहेस ना असं म्हणत भूमी चिडलेली असते, तिच्यावरती आरडाओरडा करत असते. तितक्यात तिथे नर्स येते, हे हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये अशा गोष्टी करू नका प्लीज, मी तुम्हाला विनंती करते, इथे आता आरडाओरडा काही करू नका असं नर्स म्हणायला लागते. तोपर्यंत रागिणी हात जोडते, अगं भूमी असे काय करतेस, मला माहिती आहे तुझी मानसिक स्थिती बरोबर नाहीये, पण म्हणून तू माझ्यावरती असे का आरोप करतेस, हे बघ मला सुद्धा आकाश गेल्याचा तितकाच धक्का बसलाय, काहीही झालं तरी सुद्धा मी सुद्धा या सगळ्यामध्ये तितक्या शॉकमध्ये आहे जितक्या शॉकमध्ये तू आहेस. यावरती चिडलेली आता इकडे सांगायला लागते लगेचच भूमी, अजिबात नाही, आमच्या गाडीचे ब्रेक फेल तुम्हीच केलेत ना, तुम्हाला सगळं माहिती होतं. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, अगं असं काय करतेस, मला कसं सगळं माहिती असेल? म्हणजे तू एक गोष्ट मला सांग ना, मी काय टेक्निकल माणूस आहे का, किंवा मी टेक्निकली गोष्टी समजते का? हे गाडीचं ब्रेक बिक काय असतं मला कसं कळणार? यावरती भूमी म्हणते, तुम्हाला कसं कळणार, तुमची माणसं आजूबाजूला पेरलेली असतात ना, तुम्हाला नाही कळलं तर तुमची माणसं कोणीतरी हे सगळं केलेलं आहे हे शंभर टक्के. असं म्हणत भूमी आता रागिणीवरती चांगली चिडते आणि या सगळ्यामध्ये तिला आता चांगला झटका सुद्धा देते. पण त्याच वेळेला मानसीला आठवतं की ज्या वेळेला ताईची गाडी गेली तेव्हा आपण पाहिलं होतं की तिकडे आता ऑइल सांडलं होतं आणि ही गोष्ट आपण आईंना सुद्धा सांगितली होती. मग मानसी हे सगळं आठवते आणि ती भूमीला म्हणते, ताई एक मिनिट, तू ज्या वेळेला गेली होतीस ना त्यावेळेला गाडीच्या खाली ना थोडंसं ऑइल सांडलं होतं आणि मी आईंना म्हटलं होतं की गाडीच्या खाली ऑइल सांडलंय म्हणून, पण त्यावेळेला आई मला म्हटलं काही नाही ग, गाडीचं असं होतं, इतकं काही हे नाहीये. यावरती मग भूमी म्हणते, त्या कसं ग सांगतील हे सगळं, कारण त्यांनीच हे सगळं कारस्थान केलेलं आहे ना, त्यामुळे त्या कसं काय म्हणतील की हे मीच केलं म्हणून. यावरती रागिणी म्हणते, अगं काय बोलतेस भूमी, तू माझ्यावरती किती घाणेरडे आरोप करतेस, मला सुद्धा आकाशचा कोमात जाण्याचं किती धक्का बसलाय, अगं मी सुधारले, तू का नाही विश्वास ठेवत आहेस माझ्यावरती. यावरती मग आता भूमी चिडते आणि ती सांगते, तुमच्या ह्या नाटकांना मी कधीच भुलणार नाहीये, जी काही नाटकं आता तुम्ही करायची आहेत ना ती नाटकं तुम्ही करून टाकलीत आणि त्यानंतर त्यानंतर या सगळ्यामध्ये आता तुम्हाला मी सोडणार नाही. रागिणी लगेच तिला आता चक्कर आल्याची ॲक्टिंग करते आणि आता मला चक्कर येते, मला हे होतंय, मला ते होतंय, ही ॲक्टिंग भूमीला माहिती असते. भूमी तिच्या ॲक्टिंगला काही बळी पडणार नसते. आणि त्याच वेळेला अथर्व म्हणतो, भूमीताई मला मान्य आहे आकाशच्या जाण्याचं तुला खूप मोठा धक्का बसलाय, पण म्हणून तू आईवरती असे आरोप का करतेस? म्हणजे आकाश आणि मी आम्ही दोघं सुद्धा या गोष्टीवरती विश्वासच नाही ठेवणार की आईने काही केलं असेल. हा, याच्या आधी आईने केल्याच चुका, पण आत्ता मला नाही वाटत की आईने काही केलेलं आहे. तू उगाचच या सगळ्यामध्ये आता आईवरती बोलती आहेस किंवा आईला चिडवते आहेस. असं म्हटल्यावर ती रागिणी म्हणते, आकाश आकाश तू लवकर बरा हो, आकाश तू लवकर बरा हो, देवा काय हे सगळं मांडलंयस, देवा काय हे सगळं मांडलंयस, असं म्हणत ती आता ओव्हर ॲक्टिंग करत असते. ओव्हर ॲक्टिंग करता करता तिचे नाटकं काही संपतच नसतात. आणि आता अथर्व म्हणतो, भूमिताई थांब, तू आत्ता मनस्थितीत नाहीयेस आणि त्यामुळे तू हे सगळं बोलतीयस, पण या सगळ्याचा काही अर्थ नाहीये, आईने काही केलंय असं मला वाटत नाही. अथर्व भूमीला कितीही समजावण्याचा प्रयत्न करत असला तरी भूमीला गोष्टी चांगल्याच माहिती असतात की या सगळ्यामध्ये काही झालं तरी ही नाटकी बाईने नाटकं केलेली आहेत. त्यातच आता इकडे आकाशची कंडिशन क्रिटिकल होत असते. मग आता भूमी डॉक्टरांना भेटते आणि डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा भूमी महाजन, आकाश महाजन यांना जर का आपल्याला वाचवायचं असेल तर एकच गोष्ट उपयोगाला पडणार आहे आणि ती म्हणजे एक मोठे डॉक्टर आहेत आणि त्या प्रख्यात डॉक्टरना आपल्याला बोलवायला लागेल. आता हे प्रख्यात डॉक्टर दुसरे तिसरे कुणीही नसून ते डॉक्टर असतात ते म्हणजे ज्यांचा ॲक्सिडेंट आकाशच्या गाडीच्या समोर झालेला असतो. आकाशचे ब्रेक झाल फेल झाल्यामुळे ती गाडी त्याच्या गाडीवरती जाऊन आपटलेली असते आणि त्या डॉक्टरची बायको त्याच्यात गेलेली असते. मग त्याच वेळेला भूमी त्या डॉक्टरांकडे येते. डॉक्टरांकडे आल्यावरती ती तो फोटो पाहते की हीच ती मुलगी आहे जिचा अपघात आपल्या गाडीच्या समोर झाला होता आणि ती मुलगी आपल्या गाडीला लागून मेली. इकडे तोपर्यंत रागिणी आकाशला मारण्याचा प्रयत्न करत असताना भूमीच्या डॉक्टरांकडे येऊन ते ते एकमेव डॉक्टर आहेत जे फॉरेनवरून आलेले असतात आणि तेच आकाशला वाचवू शकत असतात. आता ते आकाशला वाचवणार का हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.